तर मित्रांनो, आपण महाबळेश्वर हा जो रोड आहे त्या रोडमधून आपण आतमध्ये आलो आणि या साईडला पाठीमागे आहे किल्ले प्रतापगड आणि माझा मित्र आहे आशिष माचिवले, हा आपल्या रत्नागिरीतला आहे, तरवळचा. तर हा फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये भरती झाला, वन विभाग चिखलदरा ना?
चिखलदरा.
हां, चिखलदरा.
वन विभाग नाही, वन विभाग अं, सातारा.
तुमचा जो आहे सातारा, ओके, साताराच्या अंडरमध्ये आहे.
सातारा.
तर आता आपण आतमध्ये चाललोय. त्याने स्वतःची गाडी देखील घेतली आहे आणि आमची गाडी देखील आमच्या बरोबर आहे. तर जाऊया आपण आता आतमध्ये.
चला चला. कामाने शूट केली काय?
हा, भरपूर दिवसांनी आमची, खूप महिन्यांनी आमची भेट झाली. आम्ही रत्नागिरीला भेटलो होतो आणि त्याच्यानंतर या साईडला मला योग आला नव्हता येण्याचा. तर फिरण्याच्या दृष्टीने आमची आज पुन्हा एकदा भेट झाली. तर खूप भारी वाटतंय की आपल्या रत्नागिरीतला माणूस आपल्या या प्रतापगडाच्या पायथ्याशी आहे आणि जो हा संपूर्ण वन विभाग आहे तर हा यांच्या अंडर येतो. गस्ती वगैरे घालणं किंवा या जंगलाची देखरेख करणं, तर या सर्व जंगलाची देखरेख माझा मित्र आशिष देखील परिपूर्ण करतोय. तर खूप छान आहेत. आणि याच्यासोबत चार मित्र आहेत, दोन कोल्हापूरचे आहेत आणि एक आहे धाराशिवचा. तर अशी चौघांची नेमणूक आहे या ठिकाणी, बाकी अधिकारी लोक वगैरे आहेत. तर आपण आता जाऊया प्रतापगडावरती.
कंटाळा जर का म्हणजे असं चालायला वाटलं ना, या इथे राहून ठेवायला सांगा.
तर मित्रांनो, आपण आता प्रतापगडाच्या पायथ्याशी आहोत. आपण आता गाडी खाली पार्क केले आणि चाललोय आता आपण वरती प्रतापगडावरती. आपण आहोत आता बरोबर प्रतापगडाच्या पायथ्याशी आणि इथून हे इथं प्रवेशद्वार आहे. तर या प्रवेशद्वारामधून प्रवेशद्वारातून आपण आतमध्ये जाणार आहोत. ह्या ठिकाणी आता माणसं पण खूप भरपूर आलेली आहेत. तुम्ही बघू शकता पार्किंग पूर्ण फुल झालं आहे. आम्ही आम्ही आमची गाडी आहे जी खाली पार्क केलेली आहे आणि या साईडला पूर्ण पार्किंग आहे. तर आपण आतमध्ये आता सुरुवात केली आहे चालण्यासाठी. आपले सर्व माणसं आहेत. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी. तर आता चाललोय आपण आतमध्ये. तर आता आपण आलोय पायथ्याशी आणि ही आपण पायरी पहिली पायरी चढतोय. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी.
आपण महा प्रवेशद्वार आहे या प्रतापगडाचं, त्या ठिकाणी आपण पोहोचलो आहे.
व्हिडिओ शूटिंग चालू आहे.
त्यावेळचे दगड बघा केवढे मोठे आहेत ते. खूप छान असं तटबंदी देखील केलेली आहे.
लवकर राहतात महाराजांच्या वेळेपासून. आणि पूर्वीचा एकटा मावळा छोटी तोफ खांद्यावर घेऊन.
तर आपण आता चाललोय प्रतापगडाच्या आतमध्ये. हे मोठं प्रव प्रवेशद्वार आहे. तर याची रचना बघा कशा पद्धतीने केलेली आहे ती. प्रवेशद्वारातून आतमध्ये आल्याच्या नंतर आपल्याला लगेच इथे ह्या साईडला एका साईडला तोफ पाहायला मिळते आणि हे एक आहे. तर याला काय म्हणतात? मशाल स्टँड आहे. म्हणजे आपण ज्या वेळेला प्रवेशद्वारातून आतमध्ये आल्याच्या नंतर आपल्याला डाव्या बाजूला मशाल स्टँड आहे आणि ह्या इथे एका बाजूला उजव्या साईडला इथे तोफ आपल्याला पाहायला मिळतो. तर आता आपण जातो आतमध्ये. तर मित्रांनो आता आपण पायथ्यापासून वरती आलो, प्रवेशद्वारातून आपण एंट्री केली आणि आता आपण समोर चाललोय माचीकडे. तर तुम्ही पहा समोर ही माची आहे, तर या माचीकडे आपण चाललो आहोत. चलो गाय चलो, जात आहेत पहिली. इथे आपल्याला शिवकालीन आपल्याला जाती ते पाहायला मिळत आहेत. खूप मोठी अशी जातं आहेत. तर आपण आता पोहोचलोय बरोबर पाय माचीच्या पायथ्याशी. आपण आता जातोय माचीवरती.
गडावर गडावर घेऊन आलो रे मित्राला. गडावर आलो, गडावर.
तर आपण माचीवरती पोहोचलोय आणि माचीवरून तुम्हाला जो आजूबाजूचा जो परिसर आहे तो तुम्हाला दाखवतो.
आपण माचीवरनं वरती आलो आणि माचीवरती वाचीच्या त्या बाजूने वरती आल्याच्यानंतर आपल्याला इकडे एक छोटा दरवाजा पाहायला मिळतो. तर असं सांगितलं जातं की जे आपले छत्रपती शिवाजी महाराज आहेत तर ते देवीच्या दर्शनासाठी या मार्गातून वरती जायचे आणि हा जो दरवाजा आहे तो फक्त आणि फक्त त्यांच्यासाठीच खुला केलेला असायचा. तर आपण आता थोडंसं अजून वरती जातोय. तर मित्रांनो, आपण आता वरती आलो तर आपल्याला आता समोर जायचं आहे श्री भवानी मातेचं जे मंदिर आहे तर त्या ठिकाणी आपण आता जातोय. वरून जर आपण पाहिलं तर एका साईडला आपल्याला जे छत्रपती शिवाजी महाराजांनी जो पराक्रम केला प्रतापगडच्या पायथ्याशी, अर्थात की जे अफजल खानाचा वध, तो आपल्याला माचीवरून सुद्धा पाहायला मिळतो. त्यांची जी खाली कबर आहे त्या ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. समोरून आपल्याला माची पाहायला मिळते. आणि आता आपण त्याच मार्गे वरती आलो तर इथे पाठीमागे आपल्याला भवानी मातेकडे मंदिर आहे, तर त्या ठिकाणी जाण्यासाठी आपल्याला इकडे रस्ता दाखवलेला आहे. तर आपण जातोय वरती. तर इथे एका बाजूला इकडे नगरखाना आहे, पाठीमागे भवानी मातेचं मंदिर आहे, दीपमाळा आहे, तर ते आपण आज पाहणार आहोत. हे वरती सर्व मंदिर आहे आणि असं सांगितलं आहे की हे जे इथले वास्तव आहेत तर हे त्या काळातले जे मावळे आहेत तर त्यांचे वंशज वगैरे जे जाधव वगैरे जे आहेत तर ते इथे वास्तवाला वगैरे आहेत. हां, इथे ताक कसं हे घुसळत आहेत बघा, जा घेऊन. <laughs> आपण आता आतमध्ये जातोय भवानी मातेच्या मंदिराकडे. तर माझ्या मागेच भवानी मातेचं मंदिर आहे. तर हे आहे श्री भवानी मातेचं मंदिर प्रतापगडावरील. आपण आतमध्ये जाऊया. मित्रांनो, आपण भवानी मातेचं दर्शन घेतलं आणि दर्शन घेऊन आपण बाहेर आलो तर बरोबर मंदिराच्या समोरच गाभाऱ्याच्या समोर सरनोबत हंबीरराव मोहिते आहेत, जे आपल्या स्वराज्याचे सरनोबत होते. तर त्यांची जी तलवार आहे तर त्यांची तलवार ज्यांनी ज्या वेळेला आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची आणि अफजल खानांची ज्या वेळेला भेट झाली तर त्यावेळेला जी भेटीमध्ये ते युद्ध झालं त्या युद्धामध्ये सरनोबत हंबीरराव हंबीरराव मोहिते तर यांनी एका दिवसामध्ये सहाशे मावळे मारले.
सोळाशे एकोणसाठ साली हा प्र पराक्रम घडला. तर त्यांच्या त्यांची जी पराक्रमाची जी तलवार आहे तर ती आपल्याला आतमध्ये पाहायला मिळाली. आतमध्ये आपल्याला मोबाईल फोटोग्राफी किंवा व्हिडिओग्राफी करणं करायला देत नाही आहेत. तर आपण खूप दर्शन देखील घेतलं आहे आणि आपण आता मंदिरातनं बाहेर पडून आपण चाललो आहे बाहेर. भवानी मातेच्या मंदिराच्या इथनं वरती आल्याच्या नंतर आपण लेफ्ट साईड मारतो आणि लेफ्ट साईडनं वरती आल्यावरती आपल्याला इथे हनुमंतांचं मंदिर आहे. आपण जाऊया हनुमंताच्या दर्शनाला. जय श्रीराम. आपण हनुमंताचं मंदिराचं दर्शन घेतलं आणि आता आपण चाललो आहे बालेकिल्ल्याकडे. तर बालेकिल्ल्याकडे जाताना आपल्याला इथे दोन बुरुज आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर या दोन बुरुजांच्या मधून आपण पुढे आलो. पुढे आल्यावरती आपल्याला इथे दरवाजा पाहायला मिळतोय. तर ही वाट जाते बालेकिल्ल्याकडे. मध्ये आल्याच्या नंतर आपल्याला इथे डाव्या बाजूला श्री केदारेश्वराचं मंदिर आहे. तर जाऊया आपण केदारेश्वराच्या मंदिराकडे.
हम्म. हम्म.
हे आहे केदारेश्वराचं मंदिर.
ह्या साईडूनच ह्या साईडूनच येणार काय खाली कडा बघूया कडा असा आहे ना,
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
पर्यटक होते त्यावेळेलाच ते नाही.
मित्रांनो, आता आपण आहोत केदारेश्वराचं जे मंदिर आहे तर ह्या ठिकाणी, आणि हा वरचा बालेकिल्ल्याचा भाग आहे. तर बा वरच्या बालेकिल्ल्यावरून तुम्हाला व्ह्यू दाखवतो कसा पाहायला मिळतोय तो. हा आहे बालेकिल्ल्यावरून दिसणारा नजारा. एका बाजूला आपल्याला संपूर्ण माची पाहायला मिळते, अफजल खानाची कबरस्थान पाहायला मिळतंय, एका साईडला भवानी मातेचं मंदिर आहे आणि ही आपल्याला इकडे सह्याद्री देखील पाहायला मिळते. आपण किल्ल्यावरती आलोय आणि ही संपूर्ण किल्ल्याची तटबंदी आहे. तटबंदी च्या खालून म्हणजे वरून जर आपण खाली पाहिलं तर आपल्याला संपूर्ण ही व्हॅली पाहायला मिळते. म्हणजे अक्षरशः संपूर्ण फॉरेस्ट एरिया आहे, जंगली भाग आहे पूर्णपणे. आपल्याला वरून बुरुज, सह्याद्री हा संपूर्ण नजारा, हे जे दृश्य आहे ते कधीही न पाहायला मिळालेलं आणि कधीही न विसरणारं असं हे दृश्य आपण इथनं पाहतोय. तुम्ही पण बघा.
इकडे चौदा हजाराचा पॅकेज पॅकेज आहे काहीतरी.
होय का? तर मित्रांनो, आता आपण पोहोचलोय इथे छत्रपती शिवाजी महाराजांचं जे स्मारक आहे अश्वारूढ, तर आपण ह्या ठिकाणी पोहोचलोय. जर ह्याचं जे उद्घाटन आहे तर ते आपले पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या हस्ते या अश्वारूढ पुतळ्याचं उद्घाटन झालेलं आहे.
तर आपण ह्याचं देखील आपण दर्शन घेणार आहोत. तर ही आहे छत्रपती शिवाजी महाराजांची अ, अश्वरूढ अ, मूर्ती आणि आजूबाजूला संपूर्ण प- परिसर खूप छान आहे.
बंदोबस्त इथून सलामी दिले ना.
म्हणजे यांची देखभाल देखील खूप चा- चांगल्या पद्धतीने केलेली आहे. बसण्यासाठी आपल्याला इथे अ, बैठकसुद्धा आहे <clears throat> आणि पूर्णपणे आजूबाजूला झाडी वगैरे आहेत.
आता काय
तर आपण या अ, या मूर्तीचं आपण अ, दर्शन घेऊन आता आपण खाली गड उतार होणार आहोत.
खाली असं.
तर मित्रांनो, आपण अ, प्रतापगडाचं दर्शन घेतलं आणि कमानीतनं आपण बाहेर पडलो. तर अ, अशा प्रकारे आमचा हा किल्ले प्रतापगडाचा जो अ, गडदर्शन होतं तर ते आमचं पूर्ण कंप्लीट झालेलं आहे. तर आता आपण जाऊया नवीन पुढच्या प्रवासाला. अशाच नवनवीन व्हिडिओमधून आपण भेटत राहू. भेटू पुन्हा एकदा पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.